नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यांच्या आवडीची pavbhaji recipe बघणार आहोत. भाज्यांचं प्रमाण योग्य वापरलं तर pavbhaji बनवायला फार सोपी आहे, पण बऱ्याचदा मसाल्याचा स्ट्रॉंग फ्लेवर भाजीमध्ये उतरून भाजी खाल्ल्यानंतर जळजळल्यासारखं होतं. मग अशा वेळी आपण काय करतो, मसाल्याचं प्रमाण कमी करतो. त्यामुळे बाहेर मिळते तशी चव घरच्या भाजीला येत नाही आणि जर लाल तिखटाचं प्रमाण कमी केलं तर भाजीचा रंग कमी लालसर होतो. तर आज आपण एक एक्स्ट्रा मसाला वापरून एकदम सौम्य चवीची pavbhaji recipe बघणार आहोत. तर पावभाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथं मी 1 कप गच्च भरून बटाट्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. फोडी करण्यापूर्वी बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. 0.75 कप बारीक चिरलेला कांदा, 0.75 कप बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा कप फ्रोझन मटार, अर्धा कप बारीक चिरलेली शिमला आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा कप फ्लॉवर घेतलेला आहे. पाव कप आपल्याला बीटरूट घ्यायचं आहे, यामुळे भाजीला छान लालसर रंग येतो. आणि पाव कप बारीक चिरलेला बीन्स आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये 4 व्यक्तींसाठी ही भाजी आरामात पुरते. भाजीच्या कन्सिस्टन्सीनुसार एखाद्या माणसाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जर तुमच्या घरात 2 ते 3 व्यक्ती असतील आणि तुम्हीसुद्धा त्यातले असाल ज्यांना pavbhaji दुसऱ्या दिवशी सकाळी खायला जास्त आवडते, तरीसुद्धा तुम्ही हे प्रमाण वापरू शकता. आता भाज्या शिजवण्याआधी आपण त्या परतून घेणार आहोत. तर त्यासाठी कुकरमध्ये 1 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून बटर घेतलेले आहे. यामध्ये अर्धा टीस्पून जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित तळले की यामध्ये आपण बटाटा, फ्लॉवर, बीटरूट आणि बीन्स टाकून घेऊ. त्यानंतर यामध्ये पाववाटीच्या अंदाजानुसार बारीक चिरलेली ढोबळी, मटार आणि बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर संपूर्ण भाजीसाठीचं लागणारं मीठ मी आत्ताच वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर भाज्यांच्या लेवल एवढं पाणी इथं मी वापरलेलं आहे. कुकरचं झाकण बंद करूया आणि कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर बघूया. तर भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता एका मॅशरच्या मदतीने या सगळ्या भाज्या व्यवस्थित मॅश करून घेऊया. तर व्यवस्थित मॅश करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता बीटरूटमुळे या भाज्यांना छान लालसर रंग आलेला आहे. तर भाजीसाठी एका कढाईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये पुन्हा थोडंसं बटर टाकून घेऊया. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. कांदा मऊ झाला की आपल्याला यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर जवळपास 1 टेबलस्पून किंवा त्यापेक्षा थोडीशी जास्त पेस्ट इथं मी वापरलेली आहे. कांदा आणि पेस्ट व्यवस्थित परतून झाली की यामध्ये आपल्याला शिल्लक राहिलेली ढोबळी, टोमॅटो आणि मटार टाकून घ्यायचा आहे. तर इथं मी फ्रोझन मटार वापरलेला आहे. तुम्ही फ्रेश मटार वापरणार असाल तर सुरुवातीला सगळा मटार कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित एकत्र करून 2 ते 3 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवूया.
भाज्या व्यवस्थित वाफवून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून लाल तिखट, 2 टेबलस्पून pavbhaji मसाला, 1 टेबलस्पून मॅगी मसाला आणि पाव टीस्पून हळद टाकून घ्यायची आहे. हे सगळे मसाले भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटभर लो फ्लेमवर परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. पाण्यामुळं तेलामध्ये मसाले करपणार नाही. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिक्स करत असताना आपल्याला या भाज्या मॅश करून घ्यायच्या आहेत. तर अशी ही भाज्यांची ग्रेव्ही तयार आहे. त्याचबरोबर या ग्रेव्हीला कडेने तेल सुटलेले आहे. आता यामध्ये शिजून घेतलेल्या आणि मॅश करून घेतलेल्या भाज्या टाकून घेऊया. भाज्या शिजवण्यासाठी पाणी जर जास्त वापरलं गेलं तर भाज्या व्यवस्थित मॅश करता येत नाही आणि जेव्हा आपण भाज्या मॅश करतो त्यावेळी ते गरम पाणी हातावर उडतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण योग्य ठेवायचं आहे. भाजी जास्त दाटसर झालेली आहे म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. पाणी वाढवताना पाणी गरम असायला हवं, नाहीतर थंड पाण्यामुळं भाजीची चव बिघडू शकते. आता गॅसची फ्लेम हाय करून भाजीला उकळी काढून घेऊया. तर भाजीवरती असे बुडबुडे निघायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम लो करायची आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून लिंबाचा रस आणि 1 टेबलस्पून कसुरी मेथी हातावरती चोळून टाकायची आहे. व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटांसाठी लो फ्लेमवर भाजी शिजवून घेऊया. शेवटी छान हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. मस्त गरमागरम मसालेदार पाव, बारीक चिरलेला कांदा आणि सोबतच लिंबू या सगळ्यांसोबत pavbhaji सर्व करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.